विष्णू आचार्य यांना पत्रकारितेतला आदर्श ग्रामभूषण पुरस्कार. पत्रकार म्हणून उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल परिसरात मानाचा समजला जाणारा पानगाव ग्रामपंचायतचा आदर्श ग्रामभूषण पुरस्कार आणि सन्मानपत्र पहिला पुरस्कार पत्रकार विष्णू आचार्य यांना प्रजासत्ताक दिनी समस्त ग्रामस्थांच्या उपस्थितीत देण्यात आला. रेणापूर तालुक्यातील पानगाव हे गाव जवळपास 25,000 लोकसंख्येचे व मोठ्या व्यापारी पेठेचे गाव म्हणून परिचित आहे. सामाजिक, राजकीय, आर्थिक, औद्योगिक, शैक्षणिक, वैद्यकीय, कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पानगाव येथील भूमिपुत्राचा योग्य सन्मान व्हावा, त्याला कामास आर्थिक चालना मिळावी, उत्साह वाढावा आणि त्यांनी केलेल्या कामाची इतरांना प्रेरणा मिळावी म्हणून गेल्या 7 ते 8 वर्षापासून पानगाव ग्रामपंचायत कार्यालय आणि ग्रामस्थांच्या वतीने दर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या येथील भूमिपुत्राचा आदर्श ग्रामभूषण पुरस्कार आणि सन्मानपत्र देऊन गौरव केला जातो. तसाच रेणापूर तालुक्यात गाव प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा प्रतिनिधी, संपादक म्हणून विविध दैनिकात आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया क्षेत्रात तब्बल 27 वर्ष भरीव व उल्लेखनीय कार्य करून पानगावचे नाव उंचावणाऱ्या पत्रकार विष्णू आचार्य यांना पत्रकारितेतला प्रतिष्ठेचा पहिला आदर्श ग्रामभूषण पुरस्कार आणि सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ आणि पुस्तक देऊन परिवारासह 76व्या प्रजासत्ताक दिनी मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. महात्मा गांधी चौकात पार पडलेल्या या कार्यक्रमात सरपंच सौ मीनाताई मोटाडे, उपसरपंच सौ प्रेमलाताई वाघमारे, गयाबाई कसपटे, शिवाजी आचार्य, व्यंकट अनामे, मुरलीधर डोने, दत्तात्रय कुलकर्णी, रमाकांत कुरकुट, सिंदलिंग अप्पा हलकुडे, आयुब मनियार, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षकासह हजारो ग्रामस्थ उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.